ते अभी मॅच सुरू आहे की दर्शक थांबा नाही तो ए ए दर्शक थांबा.
पण थोडं साईड लावून एक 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 फोटो काढायचे ज्याची.
आजी तू ओढीन वतेन जो वतेन वतेन जो सरळ जो माहिती अरे ओढीन वाटा वतेन.
ए भाऊ, अरे आजो रे बापू, ए भाऊ,
या ठिकाणी
ए सरपंच एके हात्याम दे रे चकेरा
या संघाचं मनोबल वाढवण्यासाठी श्री प्रदीप बबन राठोड यांच्याकडून स्वर्गीय S R P F Ganpat Rathod संघ कबड्डी ते किट वाटप होणार आहे. तसेच श्री प्रकाश भीमराव राठोड ॲडव्होकेट यांच्याकडून स्वर्गीय S R P F Ganpat Rathod या संघाला ट्रॅकसूटचं वाटप होणार आहे.
ले ले चालू चालू भरवा.
तसेच श्री प्रकाश भोजा चव्हाण यांच्यातर्फे रमेश भोजा चव्हाण यांच्यातर्फे स्वर्गीय S R P F Ganpat Rathod या संघाला किट टी शर्ट वाटप होणार आहे.
ते का आपण भेटलो ते गावातले ते का प्लेअर आहे का म्हणाले कोण? हम्म. अरे बाजे नाही होत टी शर्ट का मोबाईल दिला भाऊ. तर आपल्या चॅनलला शोधतात राव.
हॅलो हॅलो, अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सामने हे चालू आहेत आणि खूप छान असे खेळी या ठिकाणी दाखवत आहेत. अतिशय उत्कृष्ट अशी पकड या ठिकाणी केलेली आहे या छोट्याशा खेळाडूंनी आणि दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ असं या ठिकाणी मैदानावरती आपला खेळ दाखवत आहे. ही पण दुसरी शो मॅच आहे. या शो मॅचसाठी श्री गोवर्धन रामा जाधव व श्री देवीदास सखाराम राठोड यांच्याकडून एकवीसशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी यांचं मनोबल वाढवण्यासाठी देण्यात आलेलं आहे.
ओ पंच थोडं मागवा ना.
पंच नाही अंपायर आहे ते.
थोडं पिचव ना. पंच दुसरे होते.
हॅलो, सलग चौथ्या वर्षी या ठिकाणी काठोडा तांडा या नगरीमध्ये दीपावली सणानिमित्त व श्री व स्वर्गीय गणपत राठोड S R P F यांच्या स्मरता स्मरणार्थ कबड्डीचे सामने या ठिकाणी खेळवण्यात येत आहे.
देख हमारो छोरा खूपच मोठो हो बे लागलोच दकारोस पटनी ब्लॅक नाही अंगा
या कबड्डीला पारितोषिक म्हणून घवघवीत असं या ठिकाणी पारितोषिक मान्यवरांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यासाठी प्रथम पारितोषिक श्री विश्वनाथ गंगाराम चव्हाण यांच्याकडून एकवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक श्री वसंत फुलसिंग राठोड यांच्याकडून पंधरा हजार रुपये, तसेच तृतीय पारितोषिक श्री अंबादास मिट्टू राठोड यांच्याकडून अकरा हजार रुपये, तसेच चतुर्थ पारितोषिक श्री साहेबराव गोविंद चव्हाण यांच्याकडून सात हजार रुपये, तसेच पाचवे पारितोषिक पंच कमिटी काठोडा तांडा यांच्याकडून पाच हजार रुपये,
हा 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 पकडा त्यात घणे लागाव नी आता पटल्याने ना आपण
तसेच सहावे पारितोषिक श्री बाबाराव यांच्याकडून अकराशे रुपये, तसेच नववे पारितोषिक श्री गणेश महाराज नायक यांच्याकडून एक हजार रुपये, तसेच दहावे पारितोषिक श्री संजय तिमाजी राठोड यांच्याकडून एक हजार रुपये.
पटल्याने घणे लागाव नी.
बेस्ट रेडरसाठी या ठिकाणी काही खेळाडूंचे फायनलमध्ये जो खेळाडू या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असे आपल्या संघासाठी कामगिरी करल आणि सर्व प्रेक्षकांचं मन जिंकून घेईल, त्यासाठी या ठिकाणी त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी त्या संघातील उत्कृष्ट खेळाडूसाठी
हो सर, थोडं बाजूला.
ओ सर, थोडं साईड.
चढाईदार, पक्कड, डिफेंडर, आपलं super raid, super tackle, turning point यासाठी या ठिकाणी पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे.
अरे बाप रे, आकार माहीत छोरा तू.
बेस्ट रेडर जो फायनलमध्ये अतिशय उत्कृष्ट असं रेड मारल त्यासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी श्री श्यामराव दाजीबा पवार यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
आहा,
तसेच सुपर रेड यासाठी एक हजार रुपये श्री बादल भीमराव चव्हाण यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
ओ सर, जर समोर आ ना.
बेस्ट डिफेंडर यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक श्री पंडित सावकार पवार यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
फिरत राहा, फिरत राहा सर तुम्ही.
सुपर रेड यासाठी पाचशे रुपयाचं रुपयाचं पारितोषिक अविनाश विठ्ठल चव्हाण यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. सुपर टॅकलसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी नरेंद्र रामराव चव्हाण यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
सगळे सारखेच हात खेळणार आहे.
आणि टर्निंग पॉईंट फायनलमध्ये जो टर्निंग पॉईंट घेईल त्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी रमेश वालुसिंग राठोड यांच्याकडून देण्यात आलेलं आहे.
हो.
आणि या ठिकाणी हे जे मॅच आपण खेळवत आहे आणि त्या मॅचची या मैदानाची जी शोभा वाढवण्याचं या ठिकाणी काम
काय साधा आहे का हे? लय खराब आहे खेळणार ते.
हा
जे कोणी केलेलं आहे असेल
हो हो.
कोपरा तो
कशी उडी हाणते ते.
ते म्हणजे आपले साऊंड सिस्टीम वाले श्री एकनाथ बापूराव जाधव यांचं हे साऊंड सिस्टीम आणि पूर्ण लाईट वगैरे हा त्यांचा सेटअप या ठिकाणी मैदानासाठी देण्यात आलेला आहे.
ए अरे बापरे,
तसेच स्वर्गीय S R P F Ganpat Rathod या संघाला कबड्डी किट वाटप श्री प्रदीप बबनराव राठोड यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे.
हे आता दोघाला घेऊन येते हे. हाय?
तसेच स्वर्गीय S R P F Ganpat Rathod या संघाला कबड्डीचे ट्रॅकसूट वाटप श्री प्रकाश भीमराव राठोड यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे.
ए लय खराब आहे ते, दोन तीनदा घेऊन.
तसेच स्वर्गीय S R P F Ganpat Rathod या संघाला कबड्डीचे टी शर्ट वाटप श्री रमेश भोजा चव्हाण यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
कोणसो? हा हा, रंग्या घणो भारी रंबत.
समोर वा सर, समोर वा.
ओ सर, फिरत राहा तुम्ही.
आणि कृपया जे संघ अद्यापही या ठिकाणी आपल्या संघाची एंट्री केली नाही किंवा एंट्री करून पण आपण आपली
ओपनच्या मॅचला कधी लय भारी असं
हा हा,
या ठिकाणी
ओपनच्या
मोहन मालम चांगल्या तिथं मग.
जी फीस आहे, जी रक्कम आहे ती अजूनही या ठिकाणी दिलेली नसेल किंवा भरलेली नसेल तर कृपया लवकरात लवकर आपण या ठिकाणी भरून घ्यावं, कारण की यानंतर आपण चिठ्ठीवरती हा पुढचा सामना खेळवणार आहे.
ए पचपच करे भगत सिंह.
आणि ही शो मॅच सेवा संघ ए काठोडा तांडा या संघाचे गुण झालेले आहेत सोळा आणि तसेच सेवा संघ बी काठोडा तांडा या संघाचे गुण झालेले आहेत दहा. दोन्ही संघ अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी या मैदानावरती आपलं खेळ दाखवत आहेत आणि खरोखरच सर्व प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती हसू आणि या
या बी दिलावच. हा, दिलावच.
ठिकाणी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी.
कॅच होईना चले, फ्लॅश कॅच होईना आहे का ना?
हा,
नाही, अटक एकाच करायला पाहिजे.
कॅच पडू नये. तुकाराम चाल रो कोणी तू आज?
हा अरे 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 अरे. हा तीन सुपर रेड दी दोन दोन दोन.
दो दो ए पटना एकला पकड बंदी भासी.
ये बी मस्त रंग छोरा हो. हो हो तालुका मेलो.
बर क्या ठीक आहे, थांब.
ए गडबड दोन तुली आवाज.
ठीक आहे, माझी इकडं
ये दोन्ही राहते ये.
टाइम आउट का टाइम आउट घ्यायचा नसतं, त्यानं ठरलेलं आहे तर तुम्ही टाइम आउट घेऊन त्याला टाइम जायला आहे का नाही?
हा सात सात
भाऊ समोर आहे भाऊ,
ए
इकडं समजे काळे काळे दिसत
हा
फॉर्म मध्ये आला वाटेल. साईडला आहे भाऊ तो.
सर तुम्ही फिरत आहात.
हा कोणते लहान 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 म्हणून नाही काय संग ठेवतात रे, टीमा येत नाहीत ना बरोबर. मी लय बोंबलून खेळत असतो,
वा रे वा. हा हा
पायले जोड ठेवायला ते जोड पाय म्हणजे डायरेक्ट खातेच कॉर्नर. किती टाइम बाकी आहे?
हॅलो हॅलो, जे संघ अजून आपल्या संघाची एंट्री या ठिकाणी केलेली नाही, कृपया त्यांनी आपल्या संघाची लवकरात लवकर या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी. आणि जे संघ अद्यापही या ठिकाणी आपली एंट्री फीस जमा केलेली नसेल, कृपया त्यांनी पण आपल्या संघाची या ठिकाणी एंट्री फीस जमा करून घ्यावी.
अकॅडमीशी. हा ये वरलो ये ये ना संगीरोस ये देखो. ए बस बस ए ए ए बस रे
गाव क्या से
फरतो रे रे.
झाली नाही मॅच, टाइम झाला ना. एक मिनिट, तिसरं रेडचे असतात तिसरे.
सेवा संघ ए या संघाचे गुण झालेले आहेत अठरा आणि सेवा संघ बी या संघाचे गुण झालेले आहेत तेवीस. पाच गुणाची या ठिकाणी बी संघाकडे बढोतरी आहे.
ए बेटा आदळ रे भोसी.
एरी पॉइंट घेता की रे. हाय.
कधी नाका दिकारा तुम्ही स्कोर करू.
हा हा
तू तू टाकायला काय इथून ते स्कोर?
नाही,
तेच कॅमेरा कुठं आहे त्याचा?
पलीकडेच आहे.
ती पलीकडे राहते तिथं शेत करतात ते घडी.
स्कोर स्कोर
हॅलो, कृपया ज्या संघाने आपल्या संघाची या ठिकाणी एंट्री केली नाही त्यांनी लवकरात लवकर आपल्या संघाची या ठिकाणी एंट्री करून घ्यावी व आपल्या संघाची एंट्री फीस पर या ठिकाणी भरून घ्यावी. यानंतर लगेच गोलचिठ्ठी काढण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर कोणत्याही संघाला एंट्री देण्यात येणार नाही. त्यामुळे सर्व संघाच्या कर्णधारांनी आपापल्या जबाबदारीनुसार या ठिकाणी आपल्या संघाची एंट्री करून घेण्याची काळजी करावी.
पैलवान खेळू लागली का?